हाय, नमस्कार. माझा फर्स्ट vlog आहे. माझं नाव सोनाली आहे. मी पुण्यावरून बोलते. जर तुम्हाला माझा vlog आवडला तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. तर प आम्ही दत्त जयंतीमुळं केंद्रामध्ये गेलो होतो आणि मग तिथे गुरूचरित्र पारायण चालू होतं. तिथे लास्ट डे असल्यामुळं खूप लेडीज जास्त वेळ थांबल्या होत्या. ज्यांच्या समस्या आहे त्यांनी गुरूचरित्र पारायण केलंच पाहिजे. स्वामी त्यांच्या नक्की समस्या दूर करतात. स्वामींना प्रार्थना करायची, आमच्या समस्या दूर करा. तिथे मस्त अशी रांगोळी काढली होती आणि दत्ताची रांगोळी पण खूप छान काढली होती. डेकोरेशन पण सजावट मस्त केली होती केंद्रामध्ये. बघू शकता, छान अशी रांगोळी आहे. त्यानंतर मी घरी आले. मग मार्गशीर्ष गुरुवार होता, त्यामुळे मी पू पूजा केली. असं हळदी कुंकू, ओटीचं सामान, कृष्ण, एक फळ ठेवलं, दिवा लावला, कारण तो विझला नाही पाहिजे. अखंड दिवा लावला होता. त्यानंतर खाली फुलांची मस्त रांगोळ काढली होती आणि असं फुलांनी मस्त सजवलं होतं. धन्यवाद.